तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. पण नववा अध्याय असं नाही म्हणत. दोन्ही सूत्र लावा. 12वा अध्याय काय म्हणतो? अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं गेलं बाबा ध्यान. पण नववा अध्याय असं नाही म्हणत. नववा अध्याय डायरेक्ट असं म्हणतो, चांगलं वागा हाच देव आहे. तुम्हाला कोणत्याच ग्रंथानं सांगितलं नाही का? हे कोणत्याच ग्रंथानं सांगितलं नाही का बायका पोरं सोडून बोंबलत हिंडा? कधीच सांगितलं नाही. हे दाढ्या जात्या वाढवा, बोंबलत हिंडा, भाकरी खाऊ नका, सफरचंद हाना, चहा पिऊ नका, दूध हाना, ही तुमची नाटकं आहेत, हे आपले नाटक आहेत. देवाने एकच सांगितलंय. काय सांगितलं आहे का? एक, भजन करा. दोन, नीतीने जगा. तीन, चांगलं वागा. चार, गायीची, आईची आणि काळ्या आईची सेवा करा. आणि पाच, शरीर एकदाच मिळणार आहे, वापर चांगला करा. याच्यापेक्षा काहीच सांगितलं नाही. काही सांगितलं जगातल्या कोणत्याच ग्रंथानं तुम्हाला सांगितलंच नाही करा उपवास आणि मरा. काही लोकांना महिनाभर उपवास आहे श्रावणात, महिनाभर. ही चक्रम लोक आहे, ही डोक्यातून गेलेली लोक आहे. महिनाभर उपवास त्या बापाने केला होता महिनाभर, आणि लफडे सगळे चालू. तुम्ही कोणता ग्रंथ वाचिता? तुम्हाला वव्याता बघा ना, तिसऱ्या अध्यायातल्या वव्याताला बघा. तुम्ही शरीरात न पिडावं, याला त्रास देऊ नका. याला भूक लागली भाकर द्या, तहान लागली पाणी द्या, झोप आली झोपवा. याच्यातला देव उपाशी मारा आणि मग भजन करा. हा देव कोणता? तुम्ही देवा ते भजा, देव तुम्हा तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीतीचे, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. तिसरा अध्याय बोलतोय. माझ्याकडे पुरावे प्रत्येक वाक्याला घ्यायचे. म्हणून अभ्यासात तिसरी ओवी आहे. संपत्ती आली तर दया येत नाही. नीट आहे का बघा? संपत्ती जर आली तर दया येत नाही, आणि दया जर आली तर संपत्ती येत नाही, आणि दोन्ही जर आले तर तो देव झाल्याशिवाय.
देव झाले अवघे जना.